चला चला सर्वांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही सेशनला आलेला आहात. थोडंसं माझं लॅपटॉप शिफ्ट करावा लागला, काही प्रॉब्लेम आला दुसऱ्याला, त्याच्यात थोडा वेळ गेला. तसंही नऊ वाजता तुम्हाला थोडं ॲडजस्टमेंट करावीच लागली असेल, तर त्याच्याबद्दल माफी मागते मी. साडेनऊचा आपला टायमिंग आहे, पण कालही मी साडेआठ वाजता घेतला होता आणि आजही थोडं लवकर घेतेय, तर त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते, कारण मला शेड्यूल आहे परत साडेनऊचं, त्यामुळे तरी मी अर्धा तास शिफ्ट केला. म्हटलं तुम्हाला लवकर खूप होतंय आणि आज आपल्याला पर्टिक्युलरली योग निद्रा करायची आहे. आणि योग निद्रेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की शांत झोपी जा, उठू नका, त्यामुळे थोडंसं अर्धा तास शिफ्ट केला. तर आपल्याला आज योग निद्रा करायची आहे. काही दोन तीन जण नवीन जॉईन झालेत या दहा दिवसामध्ये, दहा दिवसासाठी, तर त्यांच्यासाठी मी बोलते आणि रेकॉर्ड करते हे सेशन की ओंकाराचं खूप महत्व आहे. आत्ता जी ऊर्जा बदलतीये पृथ्वीवर, या गॅलेक्सीमध्ये, त्यामध्ये omkar ध्यानाला फार महत्व आधी पण होतं, आत्ता सुद्धा आहे. आणि आपण जास्तीत जास्त ध्यानावर फोकस करतोय, omkar साधनेवर फोकस करतोय, काही विशिष्ट लयीमध्ये omkar म्हणतो, दीर्घ श्वसन करतो, यामुळे फोकस फुफ्फुसाची ताकद वाढते. एकंदर ध्यानाचं मेन उद्देश आहे हायर ऊर्जेत जाणं, कारण ज्या ऊर्जेत आपण असतो त्या ऊर्जेचं सगळं इकडून तिकडून निसर्गातनं आपण आपल्या आयुष्यात घटना अट्रॅक्ट करू लागतो. एकदा आपली ऊर्जा हायर ठेवली की सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडत जातात. मग हे ध्यान आपल्याला एकट्याने करणं होत नाही, मी जरी तुम्हाला सांगते करा म्हणते, म्हणून मग नवीन जे लोक आहेत त्यांना आपण omkar sadhana करा म्हणतो, कारण एक नित्यनियमितपणा येतो. हा महिन्याचा कोर्स आपला चालू असतो, साडेनऊ ते दहा असतो, वेळही सुटेबल आहे. आणि सकाळी जर करायचं झालं तर साडेचारला असतो आपलं, ते शक्य होत नाही काही जणांना. त्यामुळे नवीन लोकांना omkar ध्यान क्लासचं खूप महत्व आहे आणि लगेच एका महिन्यात फरकही खूप पडलेला आहे. तर या नवीन साधकांनी आपला जो vihangam यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर सगळं सेशन बघावेत, पूर्वीच्या क्लासेसच्या झलक आहेत सगळे रेकॉर्डिंग. मी जेव्हा जेव्हा महत्वाचे सेशन घेतलेत त्या त्यावेळेला मी सगळं रेकॉर्डिंग करते. आणि याच्यामध्ये Sudarshan pyramid paradise, Sudarshan पिरॅमिडचा जो युट्यूब चॅनल आहे त्यावर आपले दहा बारा omkar ध्यान प्रकार आपण टाकलेले आहेत युट्यूबवर. तर नवीन साधकांनी ते ओपन केले पाहिजेत, माहिती करून घेतली पाहिजे, कारण हा आपण सगळ्या गोष्टी रिपीट करू शकत नाही. प्रत्येक महिन्यामध्ये नवीन साधकांच्या दृष्टीनेच विचार करून हळूहळू हळू मॅडम घेतात दरवेळेला. पण जेव्हा मी येते त्यावेळेला मी ऍड ऑन सांगत असते. तो काही क्लासचा असा कंटेंट नसतो, पण जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करायचा. परत काही साधक हे बरेच दिवस करत आलेले आहेत रिपीट, त्यांना कंटाळा येईल तोच तोच तोच, म्हणून मी विविधता आणण्याचा प्रयत्न करते आणि नीता मॅडमही विविधता आणण्याचा प्रयत्न करतात. पण नवीन साधकांच्या दृष्टीने जे जे आवश्यक आहे ते सगळं त्या घेतात, ओळीने घेतात दर महिन्याच्या सुरुवातीला. तर असं काही वाटून दिलं नाही पाहिजे की आम्हाला तुम्ही सांगितलं नाही किंवा वेगळे वेगळे क्लास घ्या, असं नाही आहे ते. उलट जास्त मिळतंय तुम्हाला, खूप कमी फी मध्ये मिळतंय. ह्याच्यावर हे ठेवलं आणि रेकॉर्डिंग आहेच सगळं, कारण ऍट अ टाइम आपण बरेच टेक्निक करतोय. तर omkar ध्यानामध्ये आपण वॉटर थेरपी करतोय, तर सगळ्यांनी वॉटर घ्यायचे आता हातामध्ये, कारण आज आपण योगनिद्रा करतोय. यो नवीन दोन तीन साधकांसाठी मी बोलतीये, रेकॉर्डिंग तरी ते बघतीलच. आज कमी संख्या दिसतीये बघा, अर्धा तास सुद्धा मॅनेज करता आला नाही. हे जे जॉईन होऊ शकले नाही त्यांना अर्धा तास सुद्धा मॅनेज करता आलेलं नाही आज. म्हणजे आपण काय करणार आहोत शिकलेल्या गोष्टींचं, थोडंसं मॅनेज करता आलं पाहिजे. तरी अर्धा तास परत पुढे ढकललाय. पंचेचाळीस लोक आहेत क्लासला, चव्वेचाळीस, त्यापैकी फक्त सत्तावीस जण आहेत. म्हणजे अर्धा तास मॅनेज होऊ शकत नाही का? तर याच्यामध्ये मला सांगायचंय की पाणी घ्या, सगळ्यांनी पाणी घ्या. कोणीतरी व्हिडिओ सुरू करा ज्याच्याजवळ पाण्याचा चमचा पाणी आहे. माझ्याकडे पाणी आहे पण चमचा नाही आहे, तर कोणीतरी व्हिडिओ सुरू करा आणि मला जरा बघू दे कोण दाखवणार आहे डेमॉन्स्ट्रेशन, कोण दाखवते पाण्याच्या थेरपीचं. मी सांगते, फक्त तुम्ही चमचा ढवळून दाखवा. कोणाजवळ आता पाणी चमचा आहे? कोणाजवळच नाहीये का? का आज योगनिद्रा सांगितल्यामुळे तयारीच नाही? सविता मॅडम, हा धन्यवाद सविता मॅडम. तुम्ही काहीतरी बोला म्हणजे मला तुम्हाला व्हिडिओ हे करत स्पॉटलाइट देता येईल. हम्म हे बघा आता सविता मॅडमना खूप खूप धन्यवाद. सविता मॅडम काही बोलणार नाहीत, मी बोलते. आपल्याला हा रोज सगळ्यांनी पाण्याचा ग्लास घेऊन बसायचा आहे, पाण्यात चमचा टाकायचा आहे आणि क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गर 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 पाच सहा वेळा फिरवायचं आहे आणि परत उलट्या दिशेने पाच सहा वेळा फिरवायचं आहे.
omkar म्हणताना सुद्धा हा पाण्याचा ग्लास जवळ ठेवायचा आणि हे व्हर्टेक्स वॉटर आपल्याला हे करायचंय. तर ठीक आहे, मी व्हिडिओ बंद करते मॅडम. तुम्हाला काही असं म्हणजे माझं नाही, तुमचं बंद करायचंय. तर दिस दाखवलंय मॅडमनी, सविता मॅडमनी. तर आता ठीक आहे मॅडम, बंद करा व्हिडिओ. सविता मॅडम बंद करू शकता. तर ते पाण्याचा ग्लास घड्याळाच्या काट्याच्या सुलट्या दिशेने काटा पटपट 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 चमचा फिरवायचा आहे, क्लॉकवाईज फिरवायचा आहे. आणि नंतर सात आठ वेळा वेढे झाले की अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. याला आपण व्हर्टेक्स वॉटर म्हणतो. व्हर्टेक्स वॉटर म्हणतो आपल्याला. काटे घड्याळाच्या काटे गर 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 चमचा फिरवायचा, परत उलटा फिरवायचा, याला आपण व्हर्टेक्स वॉटर म्हणतो. तर या व्हर्टेक्स वॉटरनी खूप दिवसभरात एनर्जी येते. आता सध्या जे डिप्रेशन होतं, लो फील होतं, यासाठी हे व्हर्टेक्स वॉटर खूप तरतरी आणणार आहे. आणि दिवसातनं दोन वेळा प्या, सकाळी प्या, संध्याकाळी प्या, omkar क्लासला प्या. आणि हे जो भोवरा तयार करतो ग्लासमध्ये तो पोटात गेला पाहिजे, म्हणजे ते एनर्जी ड्रिंक होतं आणि खूप परिणाम करतो. करून बघा, दोन दिवसात फरक दिसायला लागतो. आणि ह्या फिरवताना आपण त्याला पाण्याला सूचना द्यायच्या. आपल्याला हवं ते, मला शांत वाटतंय, सुखी वाटतंय, समाधानी वाटतंय, माझा अभ्यास चांगला होतोय, माझं काम छान होतंय, काय तुम्हाला हवंय ते त्या पाण्याला बडबडत बडबडत धन्यवाद द्यायचे, अमृत म्हणायचे, छान कृतज्ञता व्यक्त करायची आहे. फिरवता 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 म्हणजे ते सगळं पाण्यात साठवलं जातं. हे सायंटिस्टनी सिद्ध केलं की पाण्याला मेमरी आहे, पाण्याचा हा प्रोग्राम होतो. ते पाणी पिल्यावर आपल्या पोटात तो प्रोग्राम जातो, पोटातल्या शरीरातल्या श-, पाण्यामध्ये तो मिक्स होतो. आणि घरातल्या लोकांना निम्मा ग्लास दिला तर अजून घरातल्या नाही तो परिणाम होतो, कारण हा प्रोग्राम सगळा घरातल्या भांड्यात आपण ज्या वेळेला होतो त्याला ट्रान्सफर होतो. तर हे वॉटर अफर्मेशन थेरपी, दोन थेरपी आपण omkar क्लासला सुरुवातीला करतो, ते काही रोज सांगण्याची गरज नाहीये, हे ऍड ऑन आहे, याचा काही ओंकाराशी संबंध नाहीये. पण हा पाण्याचा ग्लास थोडा आधी पिऊन व्हर्टेक्स पोटात घालून परत जर आपण थोडासा दुसऱ्या ग्लासमध्ये वेगळं पाणी घेतलं आणि त्याला अफर्मेशन दिलं आणि omkar होईपर्यंत तो ग्लास जर आपण जवळ ठेवला तर ओंकाराचे व्हायब्रेशन्स त्या पाण्यात उतरणार आहे. आणि आपले व्हिडिओ बघा, आता आज मी एक हा व्हिडिओ टाकेल आजच्या सेशनचा, त्याला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर पाण्यात कमळं उमटली आहेत ते पण बघा नवीन साधकांनी, म्हणजे किती परिणामकारक ही थेरपी आहे व्हर्टेक्स वॉटर, वॉटर अफर्मेशन्स. आणि ओंकाराने तर श्रीयंत्र उमटतं पाण्यामध्ये, आणि या सगळ्या अद्भुत दैवी शक्ती आपल्याला ओंकाराद्वारेच मिळतात जास्तीत जास्त, म्हणून omkar ध्यानाचं महत्व आहे. तर ते सगळे व्हिडिओ बघा, थोडेसे झलक बघा आणि sudarshan pyramid वर तुम्हाला ध्यान प्रकार आहेत ते व्हिडिओ सुरू करायचं आणि लावायचं करायचं. हे सकाळी तुम्हाला मी करायला सांगितले. तर चला आता आपल्याला योग निद्रा करायची आहे. तर मी शेअर करते. सुदैवाने माझी या लॅपटॉपवर होतीच.
आवाज येतोय का फक्त सांगा मला. आवाज येतोय का?
आता आपल्याला
हो मॅडम.
हा ठीक आहे. चला आता हे बघा, उठायचं वाटलं तर उठा.
योग निद्रेचा सराव करायचा आहे.
योगनिद्रेने सगळं रिलॅक्सेशन होणार आहे आणि सगळा ताण तणाव स्ट्रेस निघून जाणार आहे. शरीर रिलॅक्स होणार आहे, मन रिलॅक्स होणार आहे. फक्त एक संकल्प करायचा आहे यात की हे सगळं ऐकणार आहात तुम्ही, झोपी जाणार नाहीये. आणि शरीर खूप थकलं असेल तर झोपी जाणार आहे, याचा अर्थ फायदा होणार नाही असं नाही, फायदा होणार आहे. तर ह्याच्यामध्ये काही उठावंसं नाही वाटलं तर उठू नका, नंतर योगनिद्रा झाल्यावर तसंच झोपा. एक दिवस जेवलं नाही तर काही होणार नाही. <laughs> आणि दुसरं म्हणजे याच्यात संकल्प दुसरे तुम्हाला आयुष्यात तुम्हाला काय काय हवे ते सुद्धा पेरायला सांगितले, त्याचा फायदा जरूर घ्या. ते पण संकल्प शारीरिक काही त्रास होत असेल तर जरूर पेरा. ज्यावेळेला omkar ऐकताय ते ओंकाराचे व्हायब्रेशन त्या दुखऱ्या भागात, आजारपण जिथे असेल तिथे जरूर फिरवा. काही आजारपण नसेल तर ब्रेनमध्ये फिरवा, मस्तिष्कात फिरवा. omkar हा मस्तिष्कावर खूप परिणाम करतो. तर omkar घेता घेता ऐकता ऐकता तेही व्हायब्रेशन्स पसरवायचे आहेत जिथे हवेत तिथे, नाभीमध्ये. आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते सगळं ते फोकस करा, प्राप्त झालेलं आहे. omkar हे प्रा-, योगनिद्रेतनं जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा ते सगळं तुम्हाला मिळालेलं असणार आहे असं फील करा. त्या संकल्पाला काय हवंय ते जरूर सांगा. शरीर, रोग या पलीकडं काही जा, काही मटेरियलिस्टिक गोष्टी हव्या असतील, काही आध्यात्मिक उन्नती हवी असेल, त्या सगळ्या तिथे विचार करा. मी जेव्हा संकल्प पेरा म्हणतेय, आणि हे तुम्ही सबकॉन्शियस मध्ये पेरलं तर खूप लगेच रिझल्ट येणार आहे, निसर्ग तुमच्या पुढे आणून देणार आहे. मग ही अशी योगनिद्रा करा, सर्व अर्थाने सर्वांगीण प्रगती करणारी योगनिद्रा. चला, सगळं ऐकायचं आहे व्यवस्थित, झोपायचं नाहीये. अनुभव नक्की ग्रुपवर शेअर करायचे आज किंवा उद्या, काय वाटतंय काय नाही वाटत ते. चला,
प्रथम सहज अवस्थेत या. कुठल्याही सुखासनात बसा. हळुवारपणे झोपण्याच्या स्थितीमध्ये या. अंग सरळ ठेवा. डोके आणि पाय एका सरळ रेषेत येऊ द्या. दोन्ही हात शरीरापासून थोडे बाजूला ठेवून हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने उपडे असू द्या. बोटे एकमेकांपासून अलग राहू द्यात. शरीरावर कोणताही ताण नको. पूर्ण योगनिद्रा होईपर्यंत शरीराची कोणतीही हालचाल करायची नाही आणि डोळेही अजिबात उघडायचे नाहीत. आता हळुवारपणे डोळे मिटून घ्यायचे आहेत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचा आहे. आपल्या सर्व काळज्या, सर्व दुःख, सर्व ताणतणाव या श्वासावाटे बाहेर पडले आहेत असे फील करायचे आहे.
रिलॅक्स, रिलॅक्स आणि रिलॅक्स. परत एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडून द्या. सर्व ताणतणाव, सर्व काळज्या, सर्व दुःख या श्वासावाटे बाहेर पडून गेले आहे. परत कधीही न येण्यासाठी. अजून एक दीर्घ श्वास. सर्व निगेटिव्हिटी, सर्व काळज्या, सर्व स्ट्रेस श्वासावाटे सोडून द्यायचे आहेत कायमचे, कायमचे आणि कायमचे सोडून गेले आहेत. शरीर रिलॅक्स, रिलॅक्स. डोक्यापासून अवेअरनेस घेत घेत पायाच्या टाचांपर्यंत, बोटांपर्यंत रिलॅक्स. सर्व अवयवांवरून अवेअरनेस नेत नेत शरीराचा एक एक अंग, शरीराचा एक एक अवयव सैल शिथिल करत जायचं आहे. रिलॅक्स व्हायचं आहे. सर्वांग रिलॅक्स.
आता संकल्प पेरायचा आहे. रिझोल्युशन ठरवायचे आहे. मी झोपणार नाही. शेवटपर्यंत मी झोपणार नाही. हा संकल्प मी पेरत आहे. मी अवेकन राहणार आहे. माझा अवेअरनेस ठेवणार आहे आणि जागृत अवस्थेत योग निद्रा पुरी करणार आहे. माझा संकल्प मी झोपल्याशिवाय जागृत अवस्थेत योग निद्रा पुरी करणार आहे. त्याबरोबरच अजून एक संकल्प करायचा आहे. मला जे हवं आहे ते या योग निद्रेतून मिळालेच आहे. छोटी छोटी वाक्य जे जे मला प्राप्त करून घ्यायचं आहे या योग निद्रेतून. मी संपूर्ण आरोग्य प्राप्त केलं आहे.